माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. राधा कृष्णाला का आवडत होती ही थोडीशी माहिती सांगणार आहे. राधा ही कोण होती, कृष्णाला का आवडत होती? मग कृष्णाला बायका नव्हत्या का दुसऱ्या? पत्न्या भरपूर होत्या, 16,108 बायका होत्या, पण त्याच्यात सगळ्यात असणारी ही राधा आवडायची. राधा खूप सुंदर होती, खूप छान होती दिसायला, गोड होती त्या ठिकाणची असणारी. राधेचं एवढं हसणं तर खूप छान होतं की राधा जर हसायली तर ब्रह्मांडच हसायला की काय वाटत होतं. राधा वृंदावनात रासक्रीडा करायची, राधा कृष्णाबरोबर राहायची, पण कशी होती आणि हिनं कोण होती ही सगळ्यांना चिंता पडायची. आणि राधेचं एवढं काय प्रेम असेल, राधेला का कृष्ण भुलला असेल, राधेपाशी का जाऊन बसतो, मुरली का वाजवतो, तिला का मुरलीच्या द्वारे बोलवतो, ही सगळ्याला गोकुळवासींना वाटायचं. पण राधा असणारी ही कोण होती, तर एक वेळेस असणारी ही इंद्रदेवाची पत्नी होती, सची होती हिचं नाव असणार. आणि हीच राधा कृष्ण भगवंताला खूप आवडायची आणि राधाला कृष्ण आवडायचा. मग त्यावेळेस असणारं एक वेळा सची आणि इंद्रदेव वैकुंठाला गेले होते आणि गेल्यानंतर तिथलं वैभव पाहिलं, देवानी शोभा बघितली, इंद्रदेवाला खूप आनंद झाला, सचीला पण खूप आनंद झाला. मग नंतर लक्ष्मी माता असणाऱ्या पायाशी बसलेल्या होत्या. देवाशी सुंदर पाहिले, त्या ठिकाणचे असणारे डोळे सुकुमार, त्या ठिकाणचे नाक सरळ, त्या ठिकाणचं कंठामध्ये कौस्तुभमणी घातलेला, कानामध्ये असणारं काय होते तर असणारे कुंडल होते, जसे चंद्र सूर्य शोभिमान दिसावे त्या ठिकाणचे असणारे. पितांबर असणारा चमचम चमचम चमकू लागला, देवांचा श्वास सुटलेला होता. हा देव कुठं तर क्षीरसागर शयन करणारा परमेश्वर त्या ठिकाणचा आणि निळ्या आकाशाचा असणारा परमेश्वर आहे, म्हणून आपण त्यांना म्हणतो क्षीरसागरामध्ये राहणारा परमेश्वर आहे, हा निळ्या आकाराचा आहे. आपण काही असणारे भक्त त्यांना नावं ठेवते, कोणत्या कोणत्या नावानं त्यांना म्हणते, कोणता असणारा हरिओम म्हणते, कोण असणार कृष्ण गोविंद म्हणते, कोण असणार मुरारी म्हणते. प्रत्येक देवाना असणार त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाचा जप करतो. कोण राधेश्याम राधेश्याम म्हणते, कोण राधाकृष्ण राधाकृष्ण म्हणते. मग ही अशी राधा कोण होती तर असणार. मग देवाला वाटलं, मनामध्ये सांगितलं, राधा तू काय कर, सचीला सांगितलं की जप करा, तुम्ही तपश्चर्या करा. मग त्या तपश्चर्याच्या द्वारानंतर आपण असणारं काय करणार आहे, मी गोकुळामध्ये अवतार धारण करणार आहे आणि त्या ठिकाणी आल्यानंतर मग आपण भेटू. अशाच नंतर सांगितल्यानंतर इंद्रपद असणारं सचिनं सोडलं, इंद्रदेवाला सोडलं आणि ती राधा असणारी तपश्चर्या 60,000 वर्षे केल्या आणि तीच राधा म्हणून असणारं तर गोकुळामध्ये अवतारित झाली. त्या ठिकाणी कृष्ण असणारे कुठं गोकुळचे मथुरेमध्ये जन्म झाला, गोकुळामध्ये रास जाऊन राहिले त्या ठिकाणी बालपणी. आणि मग असणारी राधा वृंदावनामध्ये जन्म घेतली आणि राधा दोघंजण असणारे मग वनामध्ये यायचे. देवाने बासरी वाजवल्याबरोबर राधा तिथं यायची आणि दोघाचा असणार मग त्या ठिकाणी मनमोहक गोष्टी व्हायच्या, सुंदर असं त्यांची बोल राहायचे.
आणि इतका आनंद व्हायचा मनामध्ये की गगनात मावण्याचा नाही असला आनंद इतकं असणारी. सगळ्या देवाला त्या ठिकाणी हेवा वाटायचा की राधा ही कोण असल, ही कोण असल, देव एवढे राधेला का भुललेत? बायकांना पण तसंच वाटायचं, राधा ही कोण आहे, देव काय एवढे भुललेत राधेला, देव काय प्रेम करते तिच्यावर आणि आमच्यावर असं का करत नाहीत? म्हणून असणाऱ्या त्या ठिकाणी बायका सध्या हेवा करायच्या त्या ठिकाणी. अनेक जवळजवळ असणारी कृष्ण भगवंताची भेट नाही झाली तर राधाने विचारायचं, ए कोकिळे, माझा श्यामसुंदर पाहिलीस का ग तू? इथं आला होता का ग माझा श्यामसुंदर? कुठं गेला ग? तू पण गप्प बसलीस, तुला करमना गेले का ग माझा श्यामसुंदर दिसना गेलाय म्हणून? मोराला विचारायचं, अरे मोरा, माझा वैकुंठपती असणारा कृष्णनाथ कुठं गेलाय रे, तू पाहिलंस का? तुझं मोरपिशे असणारे जे आहेत माझ्या असणारा कृष्ण भगवान का करते तर मुकुटामध्ये होते त्या ठिकाणी तू रे, तुझे असणारे, तू असणारा लय प्रिय आहेस रे, तू निळ्या आकाराचा आहेस आणि कृष्ण भगवान पण निळ्याच आकाराचे आहेत. आणि तुला भेटले का रे? माझा निरोप त्यांना सांग त्या ठिकाणी म्हणायचं. जर त्या ठिकाणी असणारे कोण असायचे पशु पक्षी रानात असणाऱ्या वृंदावनामधल्या झाडांना सध्या विचारायचं, तुमच्या झाडाखाली माझा बसला होता का परमेश्वर येऊन? कृष्ण भगवान दिसले का? लगेच जायचं आणि कपिला गाईला विचारायचं, अगं तू खूप असणारी आवडतीस, तुझ्यापाशी असणारा कृष्ण आला होता का ग? तो कुठं गेला? पुन्हा तिकडून जायचं आणि सोंगड्याला विचारायचं, कृष्ण आला होता का? आज दिसलाच नाही मला कृष्ण. मला ना दही दूध घेऊन मथुरेला जायचा आहे, तो मला रोज अडवतो आणि दही दूध मागतो, आज आलाच नाही, आज माझा रस्ता चुकलाय, कुठे गेला असेल ह्या कृष्ण? अशी राधा शोक करायची, अंतरच पडू द्यायची ना भक्तीमध्ये आणि प्रेमासाठी. आणि राधा असणारी मोठी होती, अवतारी झालेली, राधेचं लग्न झालेलं होतं. राधेचा पतीचं नाव आणिया आहे आणि गोवळ्यासोबत त्या लग्न झालेलं असून राधेच्या घरी सासू होती. पण असणार काय करायचं, कृष्ण भगवंतालाच आवडायची. आणि कृष्ण भगवंत काय करायचे तर असणार यमुनेच्या काठी जायची आणि मग राधा त्या ठिकाणी घागर घ्यायची आणि ठुमकत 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 काय करायची तर असणाऱ्या वृंदावनामधून यमुनेच्या काठी जायची, कृष्ण भगवंताची भेट घ्यायची. अशी असणारी ही राधा इतकी प्रेमळ होती, इतकी भक्ती होतीची की अनंत जन्माचं पुण्य प्राप्त झालेलं होतं तिला. कित्येक जन्मी तपश्चर्या केली होती, 60,000 वर्ष तपश्चर्या केली राधेनं. आपल्याला ओ संसार सध्या सुटना गेलाय, तर ह्या राधेनं आपल्या काय केलं तर स्वर्गच असणारं सुख त्या ठिकाणचं सोडलं आणि असणारा तपश्चर्या गेली. म्हणून ही राधा खूप सुंदर आहे. आणि राधे श्याम राधे श्याम म्हणत जावा, राधे कृष्ण म्हणा, तुम्हाला जे आवडत ते म्हणा, गोविंद म्हणा, गोपाळ म्हणा. अशी असणारी ही राधा, याच्यासाठी मी चार शब्द बोलले, जास्त काही मी तिची स्तुती करू शकत नाही, कारण असणारं राधेची स्तुती करणं सोपं नाही, खूप अवघड आहे. राधा म्हणजे किती ब्रह्मांडाची नायिका काहीच सांगू शकत ना आपण असणारी. राधा म्हणजे किती प्रतीक आहे, राधाचं केवढं आहे रूप ही काहीच सांगू शकत ना. किती सुंदर आहे, किती गोड आहे, मनमोहक मूर्ती आहे तिची. पाहिल्यानंतर तिनं भुंग्याला सुद्धा विचारायची, अरे भ्रमरा, ह्या झाडाहून त्या झाडावर, त्या फुलाहून ह्या फुलावर बसतोस आणि सुवास घेतोस आणि तुझ्याच रंगाचा माझा कपटी कृष्ण आहे रे, आज माझ्याकडे आलाच नाही बघ, कुठं निघून गेलाय की. अशा गप्पा मारायची, प्रत्येक झाडाला विचारायची, प्रत्येक फुलांना विचारायची. आणि मी थोडीशीच माहिती सांगते, तेवढ्या योग्यतेची मी नाही आणि तुम्हाला जास्त महत्त्वही सांगू शकत नाही. पण एवढं गोड असणारं त्या ठिकाणची मला आनंद वाटला की थोडंसं आपण काय करावं तर कृष्ण भगवंताची आणि राधाचा महिमा सांगावा ह्याप्रमाणे, म्हणून मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे.